नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि बऱ्याच जणींनी अनेकदा कमेंटमध्ये लिहिलेलं आहे की मॅम प्लीज या विषयावर व्हिडिओ बनवा, म्हणूनच हा विषय घेतलेला आहे. मैत्रिणींनो, ही खरं तर खूप गंभीर समस्या आहे. आज आपण अशा भयानक भयंकर प्रेग्नन्सीबद्दल बोलणार आहोत की ज्याच्याकडे जर आपण लक्ष नाही दिलं आणि अशी Pregnancy राहिली आणि काही दिवस आपल्याकडे वाढली, ती आपल्या शरीरात वाढली तर ती आपल्यासाठी प्राणघातक देखील ठरू शकते. त्यामुळे अशाच गंभीर विषयाविषयी आज आपण बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हे सिम्पटम्स का दिसतात, अशी Pregnancy का राहते, याच्यावर काही उपाय करता येतील का, अशी राहिलीच आणि खूप डॅमेज आपल्याला झाला तरी देखील आपल्याला बाळ राहू शकतं का, या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या गोष्टींचा एक सार मी तुमच्यापुढे इथे मांडलेला आहे. विषय अतिशय अभ्यासपूर्ण आहे. चला तर आता सुरुवात करूया आपल्या विषयाला. या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण ही Pregnancy का राहते, हिची लक्षणं काय दिसतात, कसं काय आपल्याला कळतं की आपल्याला ही Pregnancy राहिलेली आहे आणि या प्रेग्नन्सीचा धोका काय असतो, स्त्रीला काय धोका असतो, बाळाला काय असतो, पुढे जाऊन अशी Pregnancy राहिली आणि गर्भाशयाला डॅमेज झाला, गर्भनलिकेला डॅमेज झाला तर गर्भधारणा होऊ शकते का आणि अशी गर्भधारणा होऊच नये, ectopic Pregnancy होऊच नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे हे देखील व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. सुरुवातीला आपण ती चार पाच लक्षणं बघूया जी या प्राणघातक प्रेग्नन्सीची आहेत, ती आपल्याला दिसू लागतात. मैत्रिणींनो, जर आपल्याला अशी Pregnancy राहिली असेल आणि Pregnancy राहिल्यानंतर म्हणजे पाळी चुकल्यावर आपण जेव्हा यू पी टी करतो ती पॉझिटिव्ह आल्यानंतर पाळी चुकल्यानंतर लगेचच अशा स्त्रियांना चक्कर येणे, मळमळ, उलटी किंवा थोडीशी वजायनल ब्लीडिंग स्टार्ट होते, जी नंतर नंतर वजायनल ब्लीडिंग जो योनिस्त्राव आहे तो वाढत जातो आणि सोबतच बेंबीच्या खाली एका बाजूला सुई टोचल्यासारखं, म्हणजे आपल्या पोटाच्या खाली जिथे गर्भाशय आहे आणि त्याच्या साईडला एकाच बाजूला सुई टोचल्यासारखं जर तुम्हाला दुखत असेल, पिरियॉडिकली म्हणजे वेव्हजमध्ये हे दुखत असेल आणि अशाच वेदना जर तुम्हाला कमरेत, पाठीमध्ये आणि शोल्डर्समध्ये खूप प्रमाणात जाणवत असतील, पिरियॉडिकली येऊन जाऊन तुम्हाला शोल्डर्समध्ये देखील दुखत असेल तर या ज्या वेदना आहेत या आपल्याला भयंकर Pregnancy असल्याचं दर्शवतात. मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला ectopic Pregnancy म्हणजे नक्की काय हे सांगणार आहे. बाळ कुठं राहणं नॉर्मल आहे? बाळ जेव्हा गर्भाशयामध्ये, गर्भपिशवीमध्ये रुजतं तर या रुजण्याला नॉर्मल म्हणतात, कारण तिथेच त्याला पुढे नऊ महिने वाढायचं आहे.
परंतु काही कारणास्तव बाळ हे गर्भाशयात आलंच नाही आणि आपल्या ज्या दोन गर्भनलिका आहे त्यापैकी एका गर्भनलिकेतच रुजलं तर मग याला आपण अशी Pregnancy म्हणू शकतो. गर्भनलिका म्हणजे काय? हे एक माध्यम आहे तुमच्या शुक्राणूला अंड्यापर्यंत पोहोचवण्याचं आणि अंड्याला फलित होऊन परत गर्भाशयात स्थापित करण्याचा हा एक मार्ग आहे. आपल्या गर्भाशयाच्या दोन्ही बाजूला दोन गर्भनलिका असतात. दर महिन्याला एका अंडाशयातून एक अंड मॅच्युअर होतं आणि ते गर्भनलिकेच्या मुखाशी थांबतं, तिथे स्पर्मचं मिलन होतं आणि मग गर्भनलिकेच्या मार्गातूनच हे आपल्या गर्भाशयापर्यंत रुजवलं जातं. जेव्हा हा एम्ब्रियो फलित होतं, जेव्हा हे अंड स्पर्मने फलित होतं आणि ते गर्भाशयात ट्रॅव्हल न करता पुढे खाली घसरून न येता जर ते गर्भनलिकेमध्येच रुजलं आणि तिथेच ते वाढ करायला लागलं, तिथेच त्याची वाढ व्हायला लागली, तर मग अशा प्रेग्नन्सीला आपण ectopic pregnancy म्हणू शकतो. आणि मग ही Pregnancy इथेच फसते आणि मग याला टर्मिनेट करण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग आपल्याकडे उरत नाही. परंतु तुम्हाला जर हे झालं असेल तर याची कारणं काय आहेत, का बरं मला अशी Pregnancy राहिली असेल, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. त्याच प्रश्नाचं उत्तर आता आपण बघूया. आता सर्वात पहिलं कारण असं का होऊ शकतं ते म्हणजे आपल्या गर्भनलिकेचं आरोग्य. आपली गर्भनलिका ही जी मैत्रिणींनो असते ना, ही आपल्या गर्भाशयाच्या दोन्ही बाजूला असते, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि हा एक हॉलो पोकळ पाईपसारखा ऑर्गन असतो. त्याच्या आतमध्ये सिलियाज असतात. आपल्या नाकामध्ये जसे छोटे छोटे केस असतात ना, त्याचप्रमाणे आतल्या बाजूने असे छोटे केसांसारखे स्नायू असतात आणि ते सतत मूव्ह होत असतात. त्या मुवमेंटमुळे हे अंड पुढे गर्भाशयामध्ये सरकत असतं. परंतु काही कारणास्तव आपल्या गर्भनलिका या योग्य नैसर्गिक स्थितीत नसून त्यांची पोझिशन ही डिस्टॉर्टेड असेल किंवा त्यांची स्थिती ही योग्य नसेल तर मग आपल्याला अशी Pregnancy राहू शकते. किंवा कधीकधी फॅलोपियन ट्यूब्स या ब्लॉक्स असतील, त्याच्यामध्ये पाणी असेल, पस असेल, तरी देखील आपला गर्भ हा मध्येच अडकून राहू शकतो आणि तिथेच तो रुजायला सुरुवात करू शकतो. कधीकधी गर्भनलिकेला सूज आलेली असू शकते. तुम्हाला काही पी आय डी म्हणजे पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज असू शकतो, एंडोमेट्रिओसिस असू शकतो किंवा किंवा तुम्ही इंट्रायुटराईन काही इन्स्ट्रुमेंट्स, इक्विपमेंट्स बसवलेले असतील तरी देखील अशी Pregnancy राहू शकते. अजून काही कारणांपैकी येतं की तुमचं वय जर पस्तीसपेक्षा जास्त असेल आणि तुम्ही प्रयत्न करत असाल तर चान्सेस आहे ectopic pregnancy राहू शकते. किंवा तुमचे रिपीटेड मिसकॅरेजेस झाले असतील, तुम्ही अबॉर्शन्स केले असतील तरी देखील ectopic pregnancy राहण्याचे चान्सेस आहेत. आता मैत्रिणींनो, एखाद वेळेला जर तुम्हाला ectopic pregnancy राहिली असेल आणि तुमची एक ट्यूब तुम्हाला हटवावी लागली असेल, जास्त डॅमेज तुमच्या गर्भाशयाला, गर्भनलिकेला झाला असेल तर अशा वेळेला तुमची दुसरी फॅलोपियन ट्यूब जर योग्य सुस्थितीत असेल तर तुम्ही कन्सीव्ह करू शकता, तुम्हाला Pregnancy राहू शकते. परंतु ही जी ट्यूब आहे आता याला योग्य स्थितीत ठेवणं किंवा याचा बचाव करणं यासाठी देखील आपल्याला काही उपाय करावे लागतील. ते उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. परंतु अजून एक प्रश्न मनात येतो, अशा मैत्रिणींचं काय ज्यांना रिपीटेडली ectopic pregnancy राहिली, डॅमेज झाला आणि ज्यांच्या दोन्ही फॅलोपियन ट्यूब्स या हटवाव्या लागल्या आहेत किंवा त्यांना फॅलोपियन ट्यूब्सच नाही आहेत, त्यांना फॅलोपियन ट्यूबचा प्रॉब्लेम आहे. अशा परिस्थितीत मग स्पर्म्सना अंड्यापर्यंत पोहोचायला आणि फलित झालेल्या अंड्याला पुन्हा गर्भाशयात रुजवायला रुजायला मार्गच नाही. मग अशा मैत्रिणींनी काय केलं पाहिजे बरं? अशांना देखील मार्ग आहे. अशा मैत्रिणी देखील बाळ कन्सीव्ह करू शकतात, परंतु त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची इथे मदत घ्यावी लागेल आणि मग त्यांना काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट करून त्यांना देखील बाळ होऊ शकतं. तुम्ही I V F treatment opt करू शकता. आता I V एफचं नाव घेतलं की तुम्ही लगेच म्हणाल की ही खूप खर्चिक प्रोसेस आहे, तर यासाठी देखील मार्ग आहे. बऱ्याच फायनान्शियल कंपन्या अशा आहेत ज्या I V F ट्रीटमेंटला देखील फायनान्स करतात, तर त्या तुम्ही शोधून त्यांच्याकडून फायनान्स घेऊ शकता आणि इझी ई एम आयमध्ये ते परत करू शकता. परंतु जेव्हा तुम्ही एवढा खर्च करताय तर यासाठी तुम्हाला एक्सपर्ट टीमची, एक्सपर्ट डॉक्टरांची आणि एका चांगल्या सेंटरची निवड करणं देखील गरजेचं आहे, जिथे जेनेटिक टेस्टिंग किंवा I V एफसाठी असणारं अद्ययावत तंत्रज्ञान, मशिनरी सगळ्या उपलब्ध आहे. हे सगळं बघून त्या सेंटरचा अनुभव किती आहे, डॉक्टरांचा तिथला अनुभव किती आहे, हे सगळं बघून आणि सगळे रिव्ह्यूज विचारात घेऊनच मग तुम्ही सेंटरची आणि डॉक्टरांची निवड केली पाहिजे. सांगायचा मुद्दा असा मैत्रिणींनो, बाकीचे सगळे फॅक्टर्स जर व्यवस्थित असतील आणि फक्त एक्टॉपिक प्रेग्नन्सीमुळे ट्यूब्स डॅमेज झाले असतील तरी देखील या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही तुमचं बाळ कन्सीव्ह करू शकता. आता मैत्रिणींनो, ज्या मुद्द्यांची तुम्ही आतुरतेने वाट बघताय ते मुद्दे आपण डिस्कस करूया. ऑलरेडी एक फॅलोपियन ट्यूब डॅमेज झालेली आहे आणि दुसरीचा आपल्याला बचाव करायचा आहे. दुसरी आपल्याला आहे तशीच हेल्दी ठेवायची आहे किंवा जर डॅमेज नाही झाला आहे तरी देखील दोन्ही ट्यूब्स हेल्दी राहण्यासाठी बचावाचे काही उपाय आहेत का? हे उपाय तुम्हाला कसे मदत करतील हे आपण आता बघूया. सगळ्यात पहिला उपाय असा आहे ते म्हणजे तुम्हाला वजन कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. वजन कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, वजन नियंत्रणासाठी वेट लॉसचे काही व्हिडिओज मी ऑलरेडी चॅनलवर पब्लिश केलेले आहेत, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. प्रथम वजन कंट्रोल करा आणि मग बेबी प्लॅन करा. वजनामुळे बरेच प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची बॉडी जर खूप स्टिफ असेल तरी देखील हा प्रॉब्लेम होऊ शकतो. शरीराची फ्लेक्झिबिलिटी जर छान असेल तर अशा पद्धतीची Pregnancy राहणं याचे चान्सेस कमी होऊन जातात. म्हणूनच फ्लेक्झिबिलिटी योग्य राहण्यासाठी तुम्ही व्यवस्थित व्यायाम करणं, एक्सरसाइज करणं, योगा करणं, स्ट्रेचिंग करणं हे देखील महत्त्वाचं आहे. तसंच गर्भाशयाची पूर्ण हेल्थ चेक करून मग जर Pregnancy तुम्ही प्लॅन केली तर या गोष्टी अवॉइड होऊ शकतात. जसं की कुठे इन्फेक्शन तर नाही आहे, वजायनल इन्फेक्शन, गर्भाशयात कुठल्याही पद्धतीचं इन्फेक्शन नाही आहे हे चेक करणं आणि ते वेळीच रिझॉल्व्ह करून मग Pregnancy प्लॅन करणं हे देखील त्या दिशेने एक योग्य पाऊल असू शकतं. तरीही मैत्रिणींनो हे लक्षात घ्या, कुठल्याही फॅक्टर्समध्ये आपण मोडत नसू आणि सगळं काही योग्य चाललं आहे तरी देखील दुर्दैवाने ectopic pregnancy राहू शकते. आपण फक्त हे मेजर्स घेऊ शकतो की हे होऊ नये अशा पद्धतीने आपण केअर करू शकतो. तरीही दुर्दैवाने झाली तरी घाबरायचं कारण नाही, बाळ आपण कन्सीव्ह करू शकतो. आशा करते तुमच्या मनातल्या बऱ्याच प्रश्नांचं निरसन या व्हिडिओद्वारे झालं असेल. याविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि Pregnancy ट्राय करत असणाऱ्या, कन्सीव्ह करू पाहणाऱ्या सर्व मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर परत भेटूया अशाच एका छान नवीन विषयासह. Stay healthy, stay happy. Thank you.